नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी अंकुश साबळे Baliraja Xerox YouTube चॅनलला तुमचे हार्दिक स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, खरीप हंगाम पीक विमा 2024चा कॅल्क्युलेट झाला आहे बघा. तर कुठल्या कुठल्या शेतकऱ्यांना किती विमा मिळणार, कोणतं पीक तुमचं अप्रूव्ह झालं आणि किती तारखेला तुमचा विमा जमा होणार याची संपूर्ण माहिती आता तुम्ही तुमच्या मोबाईलवर देखील पाहू शकता. संपूर्ण फॉर्मचे स्टेटस देखील तुम्ही या ठिकाणी चेक करू शकता. तर हे कसं चेक करायचं, तुम्हाला किती विमा मिळणार आहे, कोणतं पीक तुमचं अप्रूव्ह झालं हे कसं बघा, त्याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलला जर पहिल्यांदाच आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला मग मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, सर्वात प्रथम तुम्हाला तुमच्या मोबाईलमध्ये किंवा लॅपटॉपमध्ये सर्च करायचं आहे बघा फसल विमा योजना. फसल विमा योजना तुम्ही सर्च केल्यानंतर या ठिकाणी एक टॅब ओपन होईल बघा, प्रधानमंत्री फसल विमा योजना. ह्या एक नंबरच्या लिंकवर तुम्हाला या ठिकाणी क्लिक करायचं आहे. जसं तुम्ही याला क्लिक कराल तर या ठिकाणी प्रधानमंत्री फसल विमा योजनाचा संपूर्ण पोर्टल या ठिकाणी ओपन होईल बघा. या ठिकाणी तुम्हाला भरपूर असे ऑप्शन दिलेले आहे, farmer corner, insurance premium calculate, त्याच्यानंतर ॲप्लिकेशन स्टेटस, तुम्ही सर्व स्टेटस या ठिकाणी चेक करू शकता. तर आपल्याला या ठिकाणी किती विमा मिळणार आहे, कोणतं पीक मंजूर झालं या ठिकाणी आपल्याला चेक करायचं आहे. त्याच्यासाठी तुम्हाला सर्वात एक नंबरचं टॅब दिसतं बघा या ठिकाणी फार्मर कॉर्नर, या पर्यायावर आपल्याला या ठिकाणी क्लिक करायचं आहे. तसं तुम्ही क्लिक करा. क्लिक केल्यानंतर आपल्याला या ठिकाणी दोन टॅब ओपन होईल बघा, एक फार्मर लॉग इन, त्याच्यानंतर गेस्ट फार्मर म्हणून. तर आपल्याला या ठिकाणी फार्मर लॉग इन या पर्यायावर क्लिक करायचं आहे. फार्मर लॉग इन या पर्यायावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी तुमचा मोबाईल नंबर टाकायचा आहे बघा. या ठिकाणी एक गोष्ट लक्षात ठेवायची मित्रांनो, जो मोबाईल नंबर तुम्ही पीक विमा भरासाठी दिला होता तोच मोबाईल नंबर तुम्हाला या ठिकाणी टाकायचा आहे. अन्यथा दुसरा मोबाईल नंबर जर तुम्ही टाकाल तर तुमचं स्टेटस या ठिकाणी दाखवणार नाही. हा मोबाईल नंबर टाकून झाल्यानंतर हा कॅप्चा जसा तसा तुम्हाला या ठिकाणी टाकून सेंड OTP वर या ठिकाणी क्लिक करायचं आहे. जसं तुम्ही सेंड OTP वर क्लिक कराल तर तुमचा जो मोबाईल नंबर तुम्ही या ठिकाणी टाकलेला आहे त्याच्यावर एक OTP येईल बघा. सेंड OTP वर क्लिक केल्यानंतर या ठिकाणी तुम्हाला आलेला OTP या ठिकाणी टाकून सबमिट या पर्यायावर क्लिक करायचं आहे. तर हे बघा मित्रांनो, OTP टाकून सबमिट केल्यानंतर या ठिकाणी तुम्हाला अशा टॅब ओपन होईल बघा. या ठिकाणी वर्ष दाखवत आहे 2024 आणि सीझन दाखवत आहे बघा खरीप. तर या ठिकाणी तुम्हाला टोटल पेड अमाऊंट दाखवत आहे बघा 0, म्हणजे या ठिकाणी तुम्हाला अजून पीक विम्याची अमाऊंट पडलेली नाहीये. तर या विम्याची अमाऊंट तुम्हाला किती मिळणार आहे हे आपल्याला या ठिकाणी पाहायचं आहे. तर त्यासाठी मित्रांनो तुम्हाला थोडं या ठिकाणी खाली स्क्रॉल करायचं आहे बघा. तर खाली बघा या ठिकाणी तुम्हाला तुमचे पीक दाखवत आहे बघा सोयाबीन, त्याचनंतर तुम्ही किती गुंठे पीक टाकलं होतं, त्याचनंतर तुम्हाला गव्हर्नमेंट आता किती विमा मिळणार आहे. तर या ठिकाणी 4764 अमाऊंट या ठिकाणी दाखवलेली आहे बघा. त्याचनंतर तुमचं पॉलिसी स्टेटस देखील या ठिकाणी अप्रूव्हल झालेला आहे बघा. तर तुमचा विमा चेक करण्यासाठी तुम्हाला या ठिकाणी क्लेमच्या समोर व्ह्यू ऑप्शन दिसतं बघा, या पर्यायावर तुम्हाला या ठिकाणी क्लिक करायचं आहे. जसं तुम्ही क्लिक कराल तर या ठिकाणी तुमचा क्लेम डेट दाखवेल 1/3/25 आणि कॅल्क्युलेट अमाऊंट या ठिकाणी दाखवत नाही. त्यानंतर दुसरं पीक या ठिकाणी दिलेलं आहे, त्याच्यासमोर तुम्हाला परत या ठिकाणी व्ह्यू या पर्यायावर क्लिक करायचं आहे. तर बघा मित्रांनो, या ठिकाणी तुमचा अमाऊंट या ठिकाणी दाखवत आहे 3427. अशा प्रकारे मित्रांनो तुम्ही तुमच्या पीक विम्याचं स्टेटस चेक करू शकता. त्याचनंतर तुम्हाला किती अमाऊंट मिळणार आहे हे देखील या ठिकाणी चेक करू शकता. त्याचनंतर आजपर्यंत तुम्हाला किती विमा मिळाला ते देखील या ठिकाणी तुम्ही पाहू शकता बघा. तर या ठिकाणी तुम्हाला वर्ष सिलेक्ट करायचं आहे 2023. त्यानंतर सेक्शन सिलेक्ट करायचं बघा, तुम्हाला या ठिकाणी खरीप होतं का रब्बी होतं. या ठिकाणी तुम्ही रब्बी सिलेक्ट केल्यानंतर आता तुम्हाला मागच्या वर्षी किती विमा मिळाला ते देखील या ठिकाणी दाखवतो बघा. टोटल पेड क्लेम अमाऊंट हे तुम्हाला या ठिकाणी दाखवत आहे. अशा प्रकारे मित्रांनो तुम्ही संपूर्ण विमा तुमचा या ठिकाणी चेक करू शकता.